नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 16 सप्टेंबरला सुखनेत जलसमाधी आंदोलन, अजेंड्यावर बोला, प्रहार जनशक्तीचा इशारा. छत्रपती संभाजीनगर. राज्य सरकारने आता झेंड्यावर नव्हे तर अजेंड्यावर बोलावे. मंत्रिमंडळाच्या गतवर्षीच्या बैठकीत मराठवाड्यातील घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणीच होत नसेल तर आता पुन्हा यावर्षी स्टंट कशाला, असा सवाल करीत आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील प्रहार जनशक्ती पक्ष आक्रमक बनला आहे. राज्य सरकार मराठवाडा विरोधी असल्याचा आरोप करीत 16 सप्टेंबर रोजी म्हणजे मराठवाडा मुक्ती दिनाच्या पूर्वसंध्येला सुखना नदीत जलसमाधी आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा शनिवारी पत्र परिषदेत देण्यात आला आहे. पक्षांचे मराठवाडा अध्यक्ष जे. के. जाधव, शहराध्यक्ष कुणाल राऊत, जिल्हाध्यक्ष सुधाकर शिंदे, शिवाजी गाडे, ॲडव्होकेट जावेद मिर्झा, लक्ष्मण मेंढ, संकेत खापर्डे, कृष्णा गाडेकर, शिवाजी काकडे आदींनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरे देऊन राऊत यांनी आरोप केला की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त ते 2 दिवस मंत्रिमंडळ बैठक घेऊन मराठवाड्याच्या प्रश्नांची चर्चा करीत असत. आता मुंबईतच घेतलेलं छत्रपती संभाजीनगरात मंत्रिमंडळ बैठकीच्या नावाने परिषदेत वाचून दाखवले जातात. शिवाय इथे येऊन मराठवाड्याऐवजी अन्य भागांसाठीही निर्णय घेतला जातात. हे संतापजनक आहे. गतवर्षी असेच घडले आहे.